चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण बेसनचे शेव. हे अर्धा किलो एवढं पीठ आहे. हे करणार आहोत आपण लसूणचे शेव. आता याच्यामध्ये मी टाकत आहे 1 चम्मच, 1 ते 2 चम्मच धन जिरे ओवा पावडर केली बारीक, 2 ते 2.5 चम्मच टाकले. हे लसणाचं पेस्ट केले. लसूण शेव बनवणार आहे आता आपण. चिमूटभर हिंग, आता टाकत आहोत मीठ 1 ते 1.5 चम्मच, 1.5 चम्मच लाल तिखट टाकत आहोत आपण. आता हे आपण मळून घेणार आहोत थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा अशा पद्धतीने मळून घेतलंय. थोडंसं आपण तेल टाकून घेत आहोत त्यामध्ये. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम. हे बघा आपण आता शेव काढून घेत आहोत. हे बघा तयार झाले, आता आपण काढून घेत आहोत. झाले ना? हे बघा दुसरा खाना घालत आहोत. हे बघा आपण आता पलटी करून घेत आहोत. हे बघा तयार झाले.
हे बघा, अशा पद्धतीने आपले शेव तयार झालेले आहेत, कुरकुरीत पण झाले. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.